डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चव्हाण मॅडम आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबासाहेब चव्हाण मॅडम आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो,
बाबासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
उभे राहिला तरी चालेल, पटकन या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बहुजन आघाडीचा
विजय असो. श्रद्धेय बाळासाहेब संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम, जय भीम,
जय भीम, जय
बहुजन आघाडीचा
वंचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
चव्हाण मॅडम तुम आगे बढ़ो.
एक ड्रम दिवसभरासाठी, फक्त एक ड्रम पाणी येतं.
सकाळी एक ड्रम, संध्याकाळी एक ड्रम. दोन टाइम येतो.
हे किती वर्षापासून आहे?
झालं. आता सांग.
तरी साधारणतः 9-10 वर्ष कसे काय?
काय नाही अजून.
हा तुमचा आहे काय?
हो, माझा हा इथं आहे.
तुम्ही बांधला नाही अजून?
बांधला घातलाय.
संडास बांधतोय.
मग अजून पत्र्याचा शेडच का?
मतांची विभागणी झाली तर ज्या पद्धतीने जर वंचितची सीट
सर्वांचं लक्ष असलेल्या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी आपणाला मिळालेली आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रचार आहे आणि एकूणच काय उद्दिष्ट ध्येय आहे आपलं?
वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर उर्फ प्रकाश आंबेडकर साहेबांचे प्रथमतः मी धन्यवाद मानते का त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य शिक्षिकेला ही उमेदवारी दिली आणि याकडे बघताना मी नक्कीच म्हणेल की मी विजयासाठी उभी आहे, मी ना की कोणाला हरवण्यासाठी उभी आहे. आणि जर वोटिंग बँक माझ्याकडे मोठी आहे तर माझा विजय नक्कीच मोठा आहे.
काय आपण करणार आहात, काय आपले उद्दिष्ट आहेत, विकासाच्या संकल्पना काय आहेत?
विकासाच्या प्राथमिक संकल्पना म्हणजे बेरोजगारी आहे, दुसरा गोवा जो हायवे आहे त्याबद्दलचा आहे, तसेच ज्या वाड्या वस्त्या आहेत त्यांची प्रगती आहे, वंचित असणाऱ्या घटकांसाठीचं जे जे काही करता येईल ते मी नक्कीच करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आरोग्य.
महाड, माणगाव, पोलादपूरपासून जर कोणी आजारी पडला तर त्याला मुंबई शहरापर्यंत न्यावं लागतं. इथे कुठेही सुसज्ज असं मोठं हॉस्पिटल नाही आहे. म्हणजे ज्या प्राथमिक गरजा आहेत ते देण्याचं कार्य मी नक्कीच करेल.
रायगड जिल्ह्यात ज्या पद्धतीनं शिक्षण, पाणी, आरोग्य असेल, रस्ते असेल किंवा पायाभूत मूलभूत सेवा सुविधा आहेत, वर्षानुवर्ष सरकारं बदलतात मात्र त्या सेवा सुविधा मिळत नाहीत असा आरोप या ठिकाणी होतोय. जनताही नाराज आहे का? कसं वाटतं, काय कसं बघता आपण याकडे?
नक्कीच जनता नाराज आहे, कारण आदरणीय गीते साहेब हे 6 वेळा खासदार झाले तरी परंतु ते तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलेले नाही आहेत. आणि जे आत्ता आदरणीय तटकरे साहेब आहेत त्यांनी विकास केला म्हणत असतील तर त्यांनी कोणता विकास केला हे मला काही समजत नाही. परंतु माझ्यापर्यंत जे जे सामाजिक घटक आहेत, वंचित घटक आहेत, त्यांनी ज्या व्यथा मांडलेल्या आहेत त्या प्रकर्षाने मला निवडणुकीसाठी उभं करण्यामध्ये सहमत आहेत.
आपल्याला विजयाची खात्री कशा पद्धतीने आहे? मतदानाचं ध्रुवीकरण देखील मोठ्या प्रमाणावर होणार आहे, काय कसं बघता?
विजयाची खात्री ही 100% आहे. अंदर की बात है, 3 MLA मेरे साथ है. तसंच काँग्रेसचं वोटिंग मला आहे. मी मराठा समाजाची आहे, म्हणजे मराठा समाजाचं वोटिंग आहे आणि मी भारतीय मराठा महासंघाची रायगड जिल्ह्याची अध्यक्षसुद्धा आहे. ते वोटिंग माझ्याकडे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा अनुयायी वर्ग माझ्याकडे आहे. 18 पगड जातीतील लोकं माझ्याकडे आहे. म्हणजे माझी वोटिंग बँक नक्कीच मोठी आहे. मला कोणाची मतं काही घ्यायची नाही आहेत किंवा कोणाला हरवायचं नाही आहे, तर मला जिंकायचं आहे म्हणून मी उभी आहे.